आता तुम्ही तुमच्या सेंटरचा उल्लेख केला, StemRx.
हा.
तर StemRx मध्ये Integrative therapy किंवा multidisciplinary अप्रोच हा जो आहे तो तुमच्या सेंटरमध्ये किती महत्वाचा आहे?
हा, तुम्ही हा एक कोर प्रश्न विचारलात मला. ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, मी जसं मागच्या प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की stem cell therapy किंवा regenerative medicine हा सेंट्रल पॉईंट आहे ट्रीटमेंटचा. पण स्टेम सेलला स्टिम्युलेशन केलं पाहिजे, स्टेम सेलला त्याला ग्रोथ फॅक्टर दिले पाहिजे, स्टेम सेलला पेप्टाईड दिले पाहिजे, ब्रेनच्या सेल्सला ट्रान्सक्रेनियल वेगवेगळे स्टिम्युलेशन्स असतात ते केले पाहिजे. सोबतच त्यातल्या महत्वाच्या gut-brain axis ला तोडलं पाहिजे, गटचे मायक्रोब चेंज केले पाहिजे. विदाऊट that, ते न करता जर तुम्ही stem cell therapy या भरोशावर कराल तर मला असं वाटत नाही की we are on right path of the treatment. पण इंटिग्रेट थेरपी जी आहे स्टेमारेक्सची is one of the concept, असा कन्सेप्ट आहे की जो ब्रेक थ्रू आहे.